बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत फेरफार झाल्याचा आरोप करणाऱ्या राहुल गांधी यांच्यावर सटकून टीका केली आहे. वारंवार होणाऱ्या पराभवामुळे राहुल गांधी यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यांनी परदेशात जाऊन भारताची बदनामी करण्यापेक्षा जनतेत जाऊन त्यांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करावा, असे ते म्हणालेत. काँग्रेस नेते राहुल गांधी सध्या अमेरिका दौऱ्यावर आहेत. त्यांनी तिथे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची मुदत संपल्यानंतर सायंकाळी साडेपाच ते साडेसात पर्यंत तब्बल पासष्ट लाख मतदारांनी मतदान केल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या या आरोपामुळे भारतात एकच खळबळ माजली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन भारताची बदनामी केली, भारतीय लोकशाहीची बदनामी केली, भारतीय संविधानांतर्गत स्थापन करण्यात आलेल्या लोकशाही संस्थांची बदनामी केली. ते सातत्याने अशा प्रकारची बदनामी करतात, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. निवडणुकात वारंवार पराभव झाल्यामुळे त्यांच्या मनावर परिणाम झाला आहे. राहुल गांधी एका विरोधी पक्षाचे नेते आहेत, त्यानंतरही ते अशा प्रकारे परदेशात जाऊन आपल्याच देशाची बदनामी करत असतील तर कुठेतरी त्यांच्याविषयी संशय निर्माण होतो की ते नेमका कुणाचा अजेंडा राबवत आहेत. त्यामुळे माझा त्यांना सल्ला आहे, त्यांनी जनतेत जाऊन काम केले पाहिजे. जगभरात फिरून भारताची बदनामी केल्याने त्यांची मते वाढणार नाहीत. जनतेत विश्वासार्हता निर्माण केली तरच त्यांची मते वाढतील, पण ते करण्याऐवजी भारताला बदनाम करण्याचे काम त्यांचे सुरू आहे. महाराष्ट्रात ते हरले, हरियाणात हरले, दिल्लीत हरले, आता मतदानात हेराफेरी झाल्याचा आरोप ते करत आहेत. अतिशय बाळबोध प्रकारचा हा प्रकार आहे. त्यांनी जनतेत जावे व भारताची बदनामी करणे बंद करावे, असे आमचे त्यांना आवाहन आहे, असे फडणवीस म्हणाले.
महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बालविकास विभागामार्फत महाराष्ट्रातील दहा हजार गरजू महिलांना पिंक ई रिक्षाचं वाटप केलं जाणार आहे. नागपूर इथून दिनांक वीस एप्रिल रोजी गरजू महिलांना सवलतीच्या दरात पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याच्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील एकूण आठ जिल्ह्यांमध्ये दहा हजार पिंक ई रिक्षा वाटप केलं जात आहे. यात नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. पिंक रिक्षाच्या एकूण किमतीपैकी वीस टक्के अनुदान राज्य सरकार देणार असून दहा टक्के रक्कम लाभार्थी महिलांना द्यावं लागणार आहे. तर उर्वरित सत्तर टक्के रक्कम सवलतीच्या व्याजदरावर कर्ज म्हणून उपलब्ध करून दिलं जात आहे. योजनेच्या शुभारंभावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पिंक ई रिक्षा योजनेच्या पहिल्या टप्प्याचा वितरण नागपुरात करतोय, याचा आनंद आहे. नागपुरात दोन हजार महिलांना पिंक रिक्षा दिल्या जातील. राज्यातील दहा हजार महिलांना रोजगार देण्याचा उद्दिष्ट तर या योजनेमागे आहेच, सोबतच शहरात महिलांना सुरक्षित सार्वजनिक वाहतूक तिचं साधन मिळावं, रात्री अपरात्री महिला या पिंक रिक्षाच्या माध्यमातून सुरक्षित फिरू शकतील असं उद्दिष्टही या योजनेमागे असल्याचं फडणवीस म्हणाले. पुढं बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, लाडकी बहीण योजनेसारखीच ही पिंक ई रिक्षा योजना आहे. या माध्यमातून महिलांना पायावर उभा राहता आलं पाहिजे असा उद्देश आहे. तसंच कामकाजी महिलांना प्रवासात सेफ, सुरक्षित वातावरण मिळावं म्हणून महिलांद्वारे चालवल्या जाणाऱ्या ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचा उद्दिष्ट आहे. महिलांनी महिलांसाठी अशी ही रिक्षा असणार आहे. मात्र यात पुरुषांनी बसू नये असा त्याचा अर्थ नाही. जसं महिला त्यांचं घर संसार चांगलं चालवतात तशीच ही ई रिक्षा चांगली चालावी, सर्वांना सुरक्षित ठेवा, सर्व लाभार्थी महिलांना शुभेच्छा असं फडणवीस म्हणाले.
राज्यात निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेकडे लक्ष लावून बसला आहे, तर दुसरीकडे सोयाबीन आणि कापसाला भाव दिला जात नाही. या प्रश्नावर कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष या नात्याने आपण लक्ष घालावे अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रविवारी दिल्ली येथे आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याकडे केली. या संदर्भात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष नामदेव कावरखे, जिल्हाध्यक्ष नामदेव पतंगे, रामेश्वर कावरखे, अमोल एकशिंगे, प्रवीण मते पाटील, संतोष माहूरकर, वाशिम जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे, सतीश विडोळे, शामराव मते, देवानंद जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी दिल्ली येथे महाराष्ट्र सदनामध्ये कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. निवडणुकीपूर्वी शासनाने कर्जमाफीचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले आहे, मात्र सरकार स्थापन झाल्यानंतरही कर्जमाफीची कुठल्याही प्रकारची घोषणा सरकारने केलेली नाही. कर्जमाफीच्या विश्वासावर बसलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला बँकेकडून होल्ड लावला जात आहे. त्यामुळे एकीकडे कर्जमाफी नाही तर दुसरीकडे खात्याला होल्ड लावल्याने पैसे काढता येत नाहीत. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचे कसे असा सवाल उपस्थित करण्यात आला. यासोबतच शेतीमालाला योग्य भाव दिला जात नाही. सोयाबीन, कापूस या प्रमुख पिकाचे भाव चांगलेच कोसळले आहेत. अतिवृष्टीमध्ये पिकांचे नुकसान झाल्यानंतरही शेतकऱ्यांनी कसेबसे आहे त्या पिकाची काढणी केली, मात्र उतारा घटल्यामुळे लागवडीचा खर्चही निघाला नाही. त्यामुळे सध्या राज्यातील शेतकरी आर्थिक संकटात असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा शासनाने त्वरित करावी, सोयाबीन, कापूस व इतर शेतीमालास भाव द्यावा यासह इतर मागण्यांकडे लक्ष देण्याची आग्रही मागणी केली. यावेळी आयोगाचे अध्यक्ष पटेल यांनी लवकरच मुंबई येथे बैठक घेण्याचे आश्वासन पदाधिकाऱ्यांना दिले आहे.
पनवेल सत्र न्यायालयाने सोमवारी बहुचर्चित अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. यामुळे लाकूड कापण्याच्या कटरने अश्विनीचे तुकडे करणाऱ्या कुरुंदकरचे उर्वरित आयुष्य गजाआड जाणार हे स्पष्ट झालंय. दरम्यान कोर्टाने या प्रकरणातील कुंदन भंडारी आणि महेश पार्डीकर या इतर दोन आरोपींनाही प्रत्येकी सात वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. पण या दोघांनी शिक्षेचा कालावधी तुरुंगात काढल्यामुळे त्यांची तुरुंगातून सुटका होण्याची शक्यता आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी अचानक बेपत्ता झाल्या होत्या. तत्पूर्वी त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याची पोलीस ठाण्यात भेट घेतली होती. या भेटीनंतर कुरुंदकरने त्यांची स्वतःच्या कारमध्ये गळा दाबून हत्या केली होती. त्यानंतर त्यांचे लाकूड कापण्याच्या कटरने तुकडे केले होते. हे तुकडे त्यांनी वसईच्या खाडीत फेकले होते. त्यानंतर तब्बल नऊ वर्षांनी कोर्टाने या प्रकरणी आपला निकाल देत कुरुंदकरला जन्मठेप आणि वीस हजार रुपयाच्या आर्थिक दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सत्र न्यायालयाने या प्रकरणी कुंदन भंडारी आणि महेश पार्डीकर या दोघांना सात वर्षाची शिक्षा सुनावली. पण या दोन्ही आरोपींची शिक्षा पूर्ण झाल्यानं कोर्टाने त्यांची तुरुंगातून सुटका करण्याचे आदेश दिलेत. हे आदेश लवकरच काढले जाणार आहेत. अश्विनी बिद्रे यांचे पती राजू गोरे यांनी या प्रकरणी आरोपींकडून नुकसान भरपाई घेण्यास नकार दिला होता. त्यामुळे तसे आदेश काढण्यात आले नाहीत. पण कोर्टाने सरकारला त्यांच्या पगाराची भरपाई देण्याचे आदेश दिलेत. विशेषतः या प्रकरणी ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला त्यांच्यावर विभागीय शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिलेत.
महाराष्ट्रात सध्या मराठी आणि हिंदी भाषेचा वाद सुरू आहे. हिंदीच्या सक्तीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना पत्र देखील पाठवले आहे. या पत्रातून त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावर तोडगा काढण्याची देखील मागणी या पत्रातून करण्यात आली आहे. या सगळ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हिंदी भाषा कुठेही लादली जात नाहीये असे त्यांनी स्पष्ट केले आहे. पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मराठीच्या ऐवजी हिंदीची सक्ती करण्यात आलेली नाही. तीन भाषा शिकणे अनिवार्य आहे. त्यातील दोन भारतीय भाषा असल्या पाहिजेत. आता आपल्याकडे दोन भाषा कोणत्या, तर एक मराठी आहेच, त्यासोबत आपण हिंदी भाषा घेतली आहे. मल्याळम किंवा इतर अशा भाषा ठेवल्या तर त्याचे शिक्षक आपल्याकडे उपलब्ध नाहीत. तसेच कोणाला हिंदीच्या व्यतिरिक्त दुसरी भाषा शिकायची असेल तर आम्ही त्याची सोय करू. वीसच्या वर विद्यार्थी असतील तर शिक्षक दिला जाईल, कमी असतील तर ऑनलाईन पद्धतीने भाषा शिकवली जाईल. पण हिंदी लादण्याचा प्रयत्न होत आहे हे म्हणणे चुकीचे आहे.
मला एका गोष्टीचे वाईट वाटत आहे, आपण आपल्या देशाच्या हिंदी भाषेला विरोध करतो आणि इंग्रजी भाषेचे गोडवे गातो, अशी खंत देखील यावेळी बोलताना फडणवीस यांनी व्यक्त केली. तसेच महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पाण्याच्या टंचाईचे संकट उभे राहिले आहे. यावर प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मुळातच आपल्याला कल्पना आहे की एप्रिल आणि मे या दोन महिन्यांमध्ये राज्याच्या काही भागांमध्ये पाण्याची टंचाई निर्माण होते. विशेषतः जिथे पाण्याचे स्रोत स्वतंत्र नाहीत अशा ठिकाणी ही टंचाई जास्त असते. आपण यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो. जिल्हाधिकाऱ्यांनी पाण्याच्या टंचाई संदर्भात मॅपिंग करून ज्या भागात टंचाई जास्त जाणवते तिथे वेगवेगळ्या स्रोतातून पाणी गेले पाहिजे ही व्यवस्था करायची असते. आताही आम्हाला काही तक्रारी मिळाल्या आहेत तर आम्ही त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवतो आणि टंचाई दूर करण्याचा प्रयत्न करतो.
शरद पवार आणि अजित पवार आज पुन्हा एकदा एकत्र आलेत. पुण्यातील साखर संकुलातील एआयच्या वापराबाबत बैठकीच्या निमित्ताने शेजारीच बसल्याचे दिसून आले. शरद पवार आणि अजित पवार एकत्र आलेले आहेत. या संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. तर गेल्या पंधरा दिवसात ही तिसरी भेट असल्यानं चर्चांना उधाण आलंय. दरम्यान रयत संस्थेच्या बैठकीसाठी शरद पवार हे अध्यक्ष तर मी ट्रस्टी म्हणून बैठकीला उपस्थित होतो. परिवार म्हणून एकत्र येणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे. तिथं मी उपमुख्यमंत्री म्हणून बैठकीला उपस्थित नव्हतो. रयत संस्थेमध्ये जी बैठक झाली ती एआयच्या संदर्भात झाली असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्यासोबतच्या बैठकीवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. गेल्या काही महिन्यापासून अजित पवार आणि शरद पवार एकत्र दिसून येत आहेत. तर दुसरीकडे अजित पवारांचे पुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याच्या सोहळ्यातही अजित पवार आणि शरद पवार एकत्र दिसून आले होते. तर रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीलाही ते एकत्र आले होते. राजकारणात सुरू असलेल्या ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत चर्चेनंतर आता पवार कुटुंबियांची वाढती जवळीक ही देखील चर्चेचा विषय ठरली आहे. अजित पवार म्हणाले की शरद पवार आणि माझ्यात भेटी झाल्या. यात कुटुंबातील एक कार्यक्रम होता. परिवार म्हणून आपण एकत्र येतो ही महाराष्ट्राची परंपरा आहे. ही वर्षानुवर्ष चालत आली आहे. त्यावर बाहेरच्या व्यक्तीने काही बोलू नये. हा पवार कुटुंबियांचा अंतर्गत प्रश्न आहे. शरद पवार ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यात मी ट्रस्टी आहे. मी रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही. तिथं सर्वपक्षीय नेते संस्थेचे सदस्य म्हणून बैठकीला येत असतात. अजित पवार म्हणाले की अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. मुख्यमंत्री विरोधकांना बोलावून चर्चा करतात. काही विषय असे असतात की त्यामध्ये राजकारण आणायचं नसतं. राजकारणाच्या पलीकडचे असतात. सर्वच गोष्टींमध्ये राजकारण आणायचं नाही. आता केंद्राच्या आणि राज्याच्या निवडणुका पार पडल्यात. आम्ही जनतेला बांधील आहोत. त्यांची पूर्तता करण्यासाठी अनेकांचे अनुभवाचे बोल असतात. त्यांच्याकडून माहितीची देवाणघेवाण करणं गरजेचं आहे. यशवंतराव चव्हाण यांनी आपल्याला हे शिकवलं आहे. त्यातून मी तरी या बैठकीला हजर राहिलोय.
काँग्रेस पक्षात मला सातत्याने डावलण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी केला आहे. काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी आज आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे अधिकृत जाहीर केले आहे. यावर आता काँग्रेस नेते नाना पटोले यांनी प्रतिक्रिया देत संग्राम थोपटे यांना सल्ला दिला आहे. नाना पटोले संग्राम थोपटे यांना उद्देशून म्हणाले, ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं, नावारूपाला आणलं, त्यांच्यावर आरोप करायचे नसतात. जिकडे तुम्ही जाऊ पाहता तिकडे फार अंधार आहे, असे नाना पटोले यांनी म्हटले आहे. दरम्यान बावीस एप्रिल रोजी आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे संग्राम थोपटे यांनी जाहीर केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा बावीस एप्रिल रोजी मुंबईत होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. काँग्रेस पक्षात आपल्याला अनेकदा डावलण्यात आले असल्याचा आरोप संग्राम थोपटे यांनी केला आहे. काँग्रेस पक्षात अनेक वर्षापासून मी आणि माझ्या वडिलांनी देखील काम केले आहे, त्यामुळे दुःख वाटत आहे. मात्र तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी हा निर्णय आम्ही घेतला असल्याचे संग्राम थोपटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मी कोणाच्याही दबावाला कधी बळी पडलो नाही. लोकसभा निवडणुकीत देखील तुम्ही पाहिले असेल की भोर तालुक्यात लोकसभेच्या निवडणुकीत देखील महाविकास आघाडीचे काम आम्ही प्रामाणिकपणे केले होते. महाविकास आघाडीचा धर्म पाळत आम्ही महाविकास आघाडीचे काम केले. आम्ही काम केले म्हणजे कोणावर उपकार केले नाहीत, मात्र जे केले ते सांगायला काही हरकत नसल्याचे थोपटे यांनी म्हटले आहे. इतरही अनेक जबाबदारी मला पक्षाने दिली, त्या सर्व जबाबदाऱ्या आपण पार पाडल्या असल्याचे थोपटे यांनी म्हटले आहे.
इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात चांगलंच महाभारत रंगलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी हिंदीचं समर्थन केल्यानंतर मनसेने त्यांना राज्यातील इंग्रजी शाळा बंद करण्याचं आव्हान दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याच्या आपल्या सरकारच्या निर्णयाचं जोरदार समर्थन केलंय. इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध हा कुठला विचार आहे, असा खडा सवाल त्यांनी यासंबंधी मनसे आणि ठाकरे गटावर निशाणा साधत केला होता. त्यानंतर आता मनसेने त्यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. मनसे नेते संदीप देशपांडे म्हणाले की, भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे, त्यामुळे सरकारमधील पक्षाने जबाबदारीनं वागलं पाहिजे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात पहिली माध्यम भाषा सक्तीची आहे, दुसरी मराठी भाषा सक्तीची आहे, पण तिसरी भाषा म्हणून हिंदी ही अनिवार्य असल्याचं कुठेही नमूद करण्यात आलं नाही. यासंबंधी त्या त्या राज्याला भाषा निवडीचं स्वातंत्र्य देण्यात आलंय. पण त्यानंतरही महाराष्ट्रात हिंदीची सक्ती का, असा प्रश्न त्यांनी यासंबंधी उपस्थित केलाय. ते पुढे म्हणाले, भाषेच्या मुद्द्यावर मनसेशी चर्चा करा, भाषा समितीशी चर्चा करा. तुम्ही सबका साथ सबका विकास म्हणता, मग सर्वांसोबत चर्चा करता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदीला विरोध करत असताना इंग्रजीला विरोध केला जात नसल्याचा मुद्दा उपस्थित केला.
पण ते स्वतःच सरकारमध्ये आहेत. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन इंग्रजी शाळा बंद कराव्यात. आमचा त्याला विरोध नाही. त्यांनी हिंमत दाखवून इंग्रजी शाळा बंद करून त्या ठिकाणी मराठी शाळा सुरू करून दाखवावी. संदीप देशपांडे यांनी यावेळी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या मुद्द्यावरही भाष्य केलं. राज ठाकरे सध्या बाहेर गेलेत, ते परत आल्यावर या मुद्द्यावर आपली भूमिका मांडतील. या प्रकरणी मी आतापर्यंत आमची भूमिका मांडली. दरम्यान मनसे मुंबई शहरातील समस्यांवर एक सर्वपक्षीय बैठक बोलवणार आहे. येत्या सव्वीस तारखेला मुंबई पालिकेजवळील पत्रकार भवनात ही बैठक होईल. या बैठकीला सर्वच पक्षातील प्रतिनिधींना बोलावलं जाईल. त्यानंतर झालेल्या चर्चेतून या प्रकरणी योग्य तो तोडगा काढला जाईल, असंही देशपांडे यांनी यावेळी सांगितलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.